आई बापाच्यात कष्ट केल्याशिवाय आण नाही. आणि हिथं मात्र रुबाब दाखवायचा आमच्या घरात. घटक घटकला भांडणं करायची. हिला काय वाटलं मी गेल्यानंतर ह्यांची आपदा होईल. अरे तू गेल्यानंतर आमचं चांगलं व्हायला लागलंय. आम्ही आज खुशीत आहे, मजेत आहे, एकदम खुशीत आहे. आज आज सकाळी उठल्यापासनं लय आनंद आहे. कुणाचं एक नाही, कुणाचं दोन नाही, गुन्ह्या गोविंदानं आम्ही राहतोय. असल्या चिल्लर माणसांची आम्हाला गरज पण नाही, ए अजिबात गरज नाही. मला पैसे मागते, अरे मला किती अडचण दिली ह्याला काय आहे का? हा स्वतःची आई सुद्धा म्हणली पैसे नसतं तर नव्हतं तर कशाला आलीस मग? हा ह्याच्यावरनं कळतंय तुझं किती इमेज आहे ती. स्वतःची आई सुद्धा म्हणली पैसे नव्हतं तर कशाला आलीस इथं, तिथंच थांबायचं. मग ह्याच्यानंतर कळ आई हुशार का तू हुशार. आईला जेवढं कळतंय तेवढं तुला कळत नाही. मोठी पण्यात गेली आहे तिथं आणि मी जत्रेला गेली आहे ह्यांना माहीतच नाही. जत्रेला तर कायम गेले, तू काय येऊच नको इकडं, अजिबातच येऊ नको. आम्ही निवांत आहे इथं, टेन्शन घ्यायचं नाही. पोरं बिरत चंगळत मी सांभाळतोय पहिल्यापासूनच, काय गरज नाही. पोरं सुद्धा तुझ्या मागायला नाही ती, <laughs> पोरं सुद्धा आली नाही ती. हे पोरं म्हणली नाही जात, आम्ही जात नाही. पोरं सुद्धा गेली नाही, एक पोरं हल्लं नाही इथनं सांगायच्या आधीच. मागं लागली तर गेली नाही ती पोरं. त्याला म्हणायची पोरं, पोरांना मी कळतंय आपल्याला जीव कोण लावतंय काय कळतंय, सगळं कळतंय. गेली आता राहत तिथंच, कर दोन्ही भांडी धुवापली तिथं, पोट भरेल तुझं. पांडुदादाला पैसे मागती या. पांडुदादानं खरं पैसे द्यायचे नाही पाहिलं होतं. पांडुदादा खरं मी नाराज आहे, पैसे दे नाही पाहिजे पांडुदादांना. पांडुदादा म्हणा पाहिजे तुम पैसे एक रुपये नाही. अहो तुम्ही 500 रुपये दिलं, तुम्हाला आयुष्यात माघारी मिळणार बी नाही. तर त्या पूजाताईनं 100 दिलं, ते बी मिळणार नाही. तर माघारीचा विषय सोडाच, पर त्या 500ची जाण राहणार नाही पांडुदादा. दिले तर खरं आहे तुम्ही, पर त्या 500ची तिला जाण राहणार नाही. होय बाबा मला पांडुदादा 500 दिले तर असं आयुष्यात नाही. काम झालं का हो लांब. चार दिवस राहिले पुन्हा म्हणती मग मटण आणती. मटण आणायला ह्याला 500 रुपये होतं, आ पैसे होतं पिशवीत, मग जायला नव्हतं काय स्वांग काय पैसे कसं नसते तर मुद्दाम आपलं हे करायचं हो. पैसा नाही काय नाही काय देत नाही, काय गरज बी नाही द्यायची. आम्ही कष्ट करून घर बांधलं, ही खोली माझी ती खोली माझी, सगळं हिजच आहे. जणू काय हिनं रात्रंदिवस कष्ट केले, बिचारीला झोप लागली नाही आणि हिनं कष्टातनं बांधलं या.
माहेरची माणसं सुद्धा हिला म्हणजे व्यवस्थित ही करत नाही ती, आणि ही हिथं आली आणि थाट किती घालती या, ह्याच्यावरनं कळतंय की आपलं हातपाय कुठवर पसरा, हातरून बघून पसरावतं. बस आता कष्ट करतात आणि ततच राहा, यायची काही गरज नाही इकडं, येऊच नको तू इथं. आणि आलो तर तुला आता इथं खोली पॅक करून टाकतो, सोडत नाही हा. खोल्या सगळ्या पॅक करून टाकतो. बाद झाली तुझी नाटकं. गेलेली माणसं आता शिक्षा दिल्याशिवाय उपयोग नाही अजिबात. घ्या आबाला पण सांगतो, इथं अजिबात घरात घ्यायची नाही हा. गेले ना इथं न विचारता, इथं अजिबात हिला घरात घ्यायची नाही. आता आबाला सांगणार आहे, अजिबात घरात घ्यायची नाही. ही आपण बांधलेल्या इस्टेटीत अजिबात घेणं, तिकडं कोपाड घालून का राहीना, आली तर कोपाड घालून राहील, पण अजिबात देईल नाही. वरच्या घरी तिकडे राहील, पण हिथं मात्र अजिबात राहू द्यायची नाही आता. बास झालं तिथं रोज आली आणि कुरकुर कुर होण्यापेक्षा आपली आपण ही लेकरं बिकरं बरे आहे ती आपली, काय नाही. आणि मग ती लेकर नाही ती कर म्हणा, लेकराला जीव लावून बस दमलेली ही. कधी हिनं लेकराला जीव लावला? मला लेकरं आणली नाही ती कर म्हणा ती स्वांग करते आई फोडत होतं. आईला पण माहित आहे की लेकर हिच्यापाशी का बरं राहिली नाही ती. अरे त्याला माया लावावं लागते तेव्हा लेकर येते ती. चल म्हणलं का एका पोराला हाळी मारली का, आवाज दिला का बाकी चार मागं लागली पाहिजे ती. इतकं प्रेम करावं लागतं लेकरावनं. कधी भाकर करून घालाय नाही, कधी खायला आणून द्यायचं नाही. उगं लेकर होती ती काय मागे येते ती. स्वतःची आई सुद्धा म्हणली पैसा नव्हतं तर आलीच कशाला, मग घरच सोडायचं नाही. आणि अजून आईलाच म्हणती माझी मायाच येत नाही. आणि आई पण काय म्हणते, तुझी माया केल्याशिवाय आहे काय? काय लागानं जाऊ द्या, लय बोललं तर मिरच्या जमतेल्या सगळ्यासनीच. मी जर बोललो नाही एकदा लय मिरच्या जमतेल्या. आणू आण लाडू, आज आमचे लाडू खायला लागले बघा. हो का, बुंदी उरलेली लाडू खाती या. खा, सांडू नको ह्याच्यावर बरं का. लाडू बघा सगळ्यासनी दिलं, पांढरीला दिलं, सागरला दिलं. पुन्हा काल फॅन भेटायला ती, थोडं राहिलं आता अर्धीवर पाठी, नाही तर संपवलं सगळं. काल पांडुदादा गेल्यानंतर फॅन भेटायला ती, त्यांना सुद्धा दिलं लाडू.
फळ पाहुण्यासनी शेजा पाजाऱ्यासनी देऊन संपवून टाकलं. खायची गोष्ट आहे ती जास्त दिवस टिकत नसतं, म्हणून वाटून टाकायचो. आपण दुसऱ्याला एक घास दिला तर दुसरी दोन घास देत असते ती. आपण घास दिलेला कधीच वाया जात नसतो, उलट आपल्या घासात भर पडती. काय काय लोकांना काय वाटतं, माझं पोट भरलं म्हणजे झालं, तसं नाही. आपलं पोट उपाशी राहिलं चालेल, पण दुसऱ्याला दिलं पाहिजे. पण देणारा पण तेवढा जाणीवपूर्वक असला पाहिजे. आणि देणाऱ्याला किती जर दिलं त्याला कमीच पडतंय, असं नाही. अंको आता पोरांची शाळा भरल, मला आज जायचं आहे पोरांना दप्तर हे आणायचं आहे, होया बिया आता आणायची ती दप्तर आता गेल्या साली आणलेली फाटली, आता वर्षी बदललं, आता नवीन दप्तर आणायचं आहे. आणखी जरा कुठं शाळेत घालावं ही कोड पडलंय माझ्या डोक्याला. आता आण गेला का लाडू मला लागा, एकटंच खाते मी. आण आणते आहे बाबा आमचा इथं लय जर म्हणते आणट्या कशाला बसताय, मी लाडा आणते म्हणतो हो त्याला. आणि केल्या केल्या दिवशी खा वाटत नाही, तर जसं वाळेल का तसं खा वाटते तर. हाय ना आणतो. आणि त्याला कोण दिलेत लाडू?
मी दिले आहेत.
होय.
मी खाल्लं आणि पुन्हा आंटीला दिलं.
खावा पण संपल्यावर लाडू लाडू करताल.
नका आम्हाला तर. जेवली.
जेवली का? काय खाल्लं?
वांग्याची भाजी आणि भाकर.
होय. डेकर देतं काय रे?
आणि लाडू खाल्लं थोडं.
होय. मोना बापू काय करतील?
बसले ते.
त्यांना खावा की म्हणावं लाडू.
खाल्लं मोनीनं. बापू बापू आबापाशी झोपलाय.
बापू झोपला? काय झालं एवढं लवकर सकाळ सकाळ झोपायला?
झोपलं नाही ना म्हटलाय.
लवरलाय. लाडू आणता का अजून जरा खाऊ?
थांबा आणते. आणते की अजून.
लाडू आणते अजून. तर मित्रांनो या लाडू हे खायला आता पेरण्या करायच्या ते बघा एक दोन दिवसात. आता उद्या बिद्या पाळे घालून काय काय राहिली नांगरायचं, नांगरून पेरून टाकायचं 2 दिवसात. चला भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.